सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित रसिक प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. विद्येचं आणि कलेचं आराध्य दैवत विघ्नहर्त्या गणरायाला साष्टांग दंडवत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि लोकराजा राजर्षी शाहूंना आमचा मानाचा मुजरा. ग्रामदैवत ज्योतिर्लिंगास त्रिवार प्रणिपात. रंगदेवता नटराजास सादर अभिवादन करून वर्षात यशस्वी पदार्पण करणार आदर्श कला क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ कावणे सहर्ष आणि साभिमान सादर करीत आहोत एक भन्नाट विनोदी डान्सिकल फार्सिकल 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 फार.
पोलीस नेलं भेटायला, म्हातारा आलंय खेटायला. पोलीसनी नेलं भेटायला, म्हातारा आलंय खेटायला. अर्थात महाराजाची कमाल, म्हाताऱ्याची धमाल. महाराजाची कमाल, म्हाताऱ्याची धमाल. एक विशेष सूचना, हे सगळं बघून कोणी मंडळात बोंबलत येऊ नका, येऊ नका.
বাদাম বাদাম দাদা কাঁচা বাদাম, আমার কাছে নেখো বুবু ভাজা বাদাম। বাদাম বাদাম দাদা কাঁচা বাদাম, আমার কাছে নেখো বুবু ভাজা বাদাম। মোবাইল বডিগুলো 5 টাকা দাম, পায়ে তুড়া হাতের বাল্লা থাকে যদি সিটি গলে চান, দিয়ে যাবেন তাতে সমান সমান তোমরা বাদাম পাবেন।
कच्चा बदाम खालो कच्चा बदाम, कच्चा बदाम खालो कच्चा बदाम.
घुसमटले, घुसमटले, घुसमटले.
अरे काय झालं रे? हा, असं काय मरायला लागलायस काय?
नाही रे नाही, भाता फुटायची येळ आली. तुला काय सांगायचं, भात्याचा फुगा झालाय.
हा.
हा श्वास घ्यायची पंचायत झाली. अरे मागणं घेऊ का फुटणं?
आता तू आणि काय घेतोयस पुढनं? अरे इथं मिळेना झालंय, पुढच्याला काय असं तळमळतंय, असं तळमळतंय. त्यात 3 फुटाचं अंतर ठेवायला सांगितले. हा.
होय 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 होय, मी बी तेच विचार करतोय. अरे झेंगाट करणारी 2 वर्ष कशी रे थांबली असतील ही?
अरे वय रे.
लांबनच बघतोय मी, मला बी तिच्याजवळ जायला काय होईना झालंय. अरे जवळ गेल्यावर काय करू बी दे ना.
अरे वा रे वा, लई चेकाळायस की. कोरोनाच्या काळात काय लेका उभा सुटत होतास की गल्लीत नाक्या.
वय वय वय, त्यात कडव्यानी लुबाडलं ती लुबाडलं. 10 रुपयाची गायछाप 70ला आणि 70ची क्वार्टर 200ला घेतली मर्दा, त्यात बी निम्म पाणीच होत.
अरे वय रे, औषध म्हणून आणि क्वार्टरवर क्वार्टर प्यायला लागलीत, क्वार्टरवर क्वार्टर प्यायला लागलीत आणि चोरटी कुळ रांगत पुढच्या कडवं दिसायला लागलीत.
चोरटी कुळ म्हणजे रे?
अरे चुरून पिणारी रे.
विचारलं की माझी नव, दुसऱ्याची पार्सल नाही आलोय म्हणतात.
दुसऱ्याची पार्सल कुठली, त्यांचीच असतील त्या कडव्यांची.
होय रे. आणि या कोरोनाच्या काळात एकेकानं घायच घेतली होती नुसती. अरे म्हणून तर 3-3 महिन्याला सोनोग्राफी करायला जायची. घरात खोळंबलेला गडी, अरे काम का धाम, कडव्याला उडग चेंदा आणि तोच त्याचा धंदा.
लई खोलात जाऊ नको, उबावतय. होय बाबा, त्या कोरोनाचं सांगेल तेवढं थोडं जाय. चल चल उठ, तिकटी बसाय जाय जाय. 12:30 वाजल्यात, फॅक्टरीचं कॉलेज सुटलं असेल, चल.
हा चल चल, गाडी काढ, 20 तेल टाकूया.
ईसचं तेल, ईसच्या तेलाचा वास तरी येतोय का? सगळं तेल नाळक्यालाच की, आणि नाळकं पण झाडून घ्यायला लागतंय.
असू दे की मर्दा, गावात तरी मिळतंय, नाहीतर दुसऱ्याला हात करून जायची पाळी आली असती.
अरे थांब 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 थांब, आता मला आठवलं, आमचं म्हातारं म्हणत की एक महाराज आलाय, त्याचा आशीर्वाद घेतला की लगेच गुण येतोय.
काय झालं? आ?
पोरगी बिरगी लागली तर लागली, चल की मर्दा.
अरे वय, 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 वय. चल की मग लगेच चल.
गावातनं फिरतो, पीठ गोळा करतो, तीसची मारून कुठं बी लोळतो, गाडीला हात करून घरला जातो आणि तेच पीठ मसरासनी घालतो. मी चिलबिले महाराज, माझ्या हाताला होत्या लई खाज, गिराईक येणार आज, गिराईक येणार आज, आणि त्याचा उतरवणार मी माज.
कुंडी लगा ले सैया, तुम्हारे को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती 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 मैं, जन्नत दिखाती, ओए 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 ओए, परेशान हो बलमा, सच्ची मोहब्बत सिखाती, सच्ची मोहब्बत दिखाती, सच्ची मोहब्बत दिखाती, सिखाती दिखाती, सच्ची मोहब्बत.
हो महाराज, महाराज, मला तुमच्या पदरात घ्या हो, नाहीतर मी तुमचं सोडणार नाही.
काय?
अहो पाय हो.
अगं अगं बालिके, सोड सोड, हे माझं धोतर हाय. हे धोतर जर फिटलं तर सगळ्यांचं डोळं मिटलं, सगळ्यांचं डोळं मिटलं म्हणून समज.
महाराज, माझी एक अडचण आहे.
ते तुला ग कसली अडचण आली? हा, मी हाय नव का इथं? हा, तुझी अडचण काढाया तू बिंदास मोकळी हो.
महाराज, माझ्या दोन मुली आहेत.
हा, त्याच्या आईला एवढीच अडचण आहे होय?
होय.
हा, मग त्याच दे की पाठवून माझ्याकडे पीठ मागाया.
ए पीठ माग्या, हा पोरी का पीठ मागत्यात होय वसाड्या?
अगं ए बालिके, तसं नव तसं नव ग. पोरी जर पीठ मागायला लागल्या तर गावातली सगळी पोरं डब डब पीठ घेऊन येतील, त्यांच्या मागणं फिरतील असं म्हणतोय ग.
हा, शहाणा आहेस बघ लई. मी आलो तो पोरींच चांगलं काहीतरी होईल म्हणून बघायला, हा, आणि तू लावलायस त्यासनी धंद्याला पीठ मागायला रे.
बालिके, बोलव तुझ्या पोरीसनी.
हा, बोलले होते की, थांब तिथंच. ए प्रिया रिया, अगं या ग, अगं कुठं आहेस माग का कोण गावला? ए प्रिया रिया, धरा ग महाराजाचं. काय पाय ग पाय.
आम्हाला आशीर्वाद द्या महाराज.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
अरे पीठ माग्या, हा लगीन झाल्याशिवाय 8 पोरांचा आशीर्वाद देतेस होय? दुसरा आशीर्वाद काय पेटलं काय रे तुझं?
अगं बालिके, मैदान बघितल्यावर वाटलं की 3-4 मॅचेस झाल्या असतील म्हणून ह्यो आशीर्वाद दिला ग.
शी बाई, महाराज तुम्ही असं कसं काय बोलू शकता हो?
हो तर, आम्ही काय तशा मुली आहोत का? काहीही बोलू नका हा.
ट्रॅक्टरच्या आवाजावरून समजत की त्याची किती वेळा ऑइल बदली झाली आहे ते. आणि <laughs> तुम्ही तर लांबचीच गोष्ट आहे, हा? <laughs> तुमच्या इन्स्टाच्या रील्स बघितल्यात मी, गावातली येचलेली फॉलोअर्स आहेत तुमची. हा
होय, आताच्या पोरी तर रील्स वर आणि स्नॅप वरच असतात. मग माझ्या पोरीने काय केले आणि केलं म्हणून काय झालं? हा, मुद्द्यालाच हात घालतो महाराज मी आता तुमच्या.
हा? अहो कशाला?
अहो मुद्द्याला हो.
हा,
माझ्या या दोन पोरी तुमच्या पदरात घ्या आणि एकदा असं उरकूनच टाका.
असं म्हणताय होय?
होय.
बर बर.
बर बर बर. सकाळी एक म्हातारं हिथनं येऊन गेलंय, त्याची बी दोन उंडगी नातवंड लग्नाची आहेत. बघूया जमलं तर देऊया जुळवून. हा.
ले गई दिल मेरा चली, ले गई दिल मेरा चली, खली वली खली वली खली वली खली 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 ले गई दिल मेरा चली, खली वली खली वली खली वली खली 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 वली, नो प्रॉब्लेम. अरे मी पुष्पा तात्या वाकेगा नहीं साला खडा करेगा. अरे आत्ताचं युग लय बाद आहे. आमच्या काळात लगीन झालं तेव्हा चार चार पोरं होईस तेव्हा का एकमेकाचं आम्ही हे बघितलं नव्हतं तोंड. आणि त्यावेळेला सांगतो तुम्हाला, हे रग नाही का चादरी नाही, हातरायला पण घोंगड आणि अंगावर घ्यायला पण घोंगड. अंगाला नुसतं टोचायचं, नुसतं टोचायचं. आणि आत्ताच्या पोरीसनी पलंग लागतोय, पलंग. नंतर तोच पलंग नसता बोलतात ना दिला पडतोय. आलं काम काय बारकं होते व त्यावर नुसता योटच की. रातच्याला तीन चार वेळा थांबून थांबून वाजतोय कारकुळ कारकुळ कारकुळ.
इस जंगल में हम दो शेर, इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर. इस जंगल में हम दो शेर, चल घर जल्दी हो गई देर, चल घर जल्दी हो गई देर. इमली का बूटा बेरी का.
अरे का रे एवढा आलेस? तुझ्या वेळी काय उतरत असलं जमिनीवर झोपट पडतोस की. अरे आमच्या आजी काय सुखाने गेली होय देवाघरी? चांगला मणक्याचा मणी आली वेस की रे तिच्या.
मेली म्हणून सुटली बिचारी, नाहीतर तुझा मैदानी खेळ अजून चालू झाला असता. होय, सारखं इवळतीस की. हागाय होत नाही, मुताय होत नाही म्हणून पळतीस की. 5 रुपये घेऊन माळाला केस पेपर काढायला सरकारी दवाखान्यात पळतीस की. हा, गावातल्या डॉक्टरचा गुण येत नाही होय तुला?
अरे बाबा, कसा येईल गुण? इथं 5च भागतय, तिथं 90 बसत्यात आणि 10 घातलं की वरच्या दवाखान्यात 1.5 येत्या 1.5. तिथं बी गर्दी लई असती बाबा. आणि तिथलं पेशंट तर लई गुणाची, 5 दे, 10 दे, 20 दे, सगळं पैसे वाटलंच. अरे बाबा, म्हणून तर मी सरकारी दवाखान्यात जातोय.
मरतय वाढतं, मरतय वाढतं, आता मरतय वाढतं. हे
अरे भास्कर भास्कर, तुझं दवाखान्याचं पुराण अरे त्यासनी बी माहिती आहे. आम्ही काय करणार, ती बी झाल्यात मोंड आता.
ए हे सगळं राहू दे, आम्हाला कशाला बोललेलीस ते सांग. अरे हिथं नुसतं हरवाळी पत्र गेलतो तवर बोलवून घेतलंस. हा, असा कुठला किडा उठलाय रे तुझा?
अरे कळव्यानो, माझा किडा उठला म्हणूनच तुमचा बाय जन्माला आला, माहितीये का तुम्हाला?
म्हातार
आता तुमच्या किड्याचं बघाय नको आहे का जागा तुमचा किडा? हा? अरे त्या महाराजाचा निरोप आलाय, एक उरपाट्या पक्काच्या कोंबडीच्या 2 तलंगा अंड्याला आल्या. त्या खुडूक बसायच्या अगोदर त्यासनी 2 कोंबडं बघायचं आहेत. म्हणून महाराज मला म्हटलं, तुमचं ते 2 कोंबडं बोबे होतात काय?
महाराज चांगलं भारी नाही गेलं मग. हा
मग रे तू काय म्हणलास तात्या?
म्या होय, म्या म्हटलो नुसती बोबे होत नाही तर कोंबडीच्या मागणं गल्ली म्हणत नाहीत, पडद म्हणत नाहीत, गाडीवरनं पण पळवत्यात दुसऱ्या तलंगासनी.
महाराज काय बोललं नाही त्यावर?
तर अरे बाबा बोललं की तुझं ते 2 कोंबडं भरवरसरच्या मसोबाला नेऊन काप, नाहीतर गावातल्या सगळ्या कोंबड्यासनी टोचून टोचून मारतील.
आईला महाराज पण जरा खुडखुडीच आहे वाटतं, मापच काढतोय गावाची.
अरे गावाची माप काढतोय म्हणजे काय? त्याला बी कट्ट्यावरल्या पोरांचं पाणी लागले, सारखं कट्ट्यावर बसलेलं असतंय ते.
आलास वय परत कट्ट्यावर. कट्ट्यावरच्या पोरासनी बादाय म्हणतात आणि घरात काय झालं की कट्ट्यावरल्या पोरासनी हाका मारतात, वा रे वा. हा, आणि खरं बोललं की घाण आहे म्हणतात. आणि तिच्या
ए थांब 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 थांब.
हा ए बरोबर बर, ते जाऊ दे सगळं, आपण पोलिसनी बघाय कवा जायचं? अरे कवा त्यासनी बघतोय असं झालंय एकदा.
अरे वय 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 वय, अरे वाटीवर पाणी गळलं तुझं, थांब जरा. कसले आहेत कुणा ठाऊक, काय आहेत का गोऱ्या?
अरे कल्याणो, तुम्हासनी काय त्याच, तुमचं काम झालं की बस ना. अरे काळी असो वा गोरी, आणि या संध्याकाळचं कोणाला काय कळते, सगळ्यासनी सरसकट.
अरे तात्या, तू येणार आहेस का आमचं आम्ही जाऊ? इथं तुझं पुराण नको.
अरे ए नालायकांनो, तुम्ही दोघं जाऊ नकासा, मी पण येतो. नाहीतर तुम्ही त्या पोरींच्या आईला पण हे म्हणजे कामाला लावशीला.
मग आता आम्ही गेलो नाही तर तू लावणार आहेस कामाला?
हे बघतो तिथे गेल्यावर आता. चल.
म्हाताऱ्याचं दांडगच आहे बाबा काटक.
ए प्रिया, अक्काला त्या महाराजाला पोरं बघायला सांगितल्यात आणि आम्ही हाय स्नॅपचॅटवर अडकून 1K followers आहेत आपल्याला. आणि रोज हाय ते म्हणतात कशी, काय ग आज काय हाय का?
अगं होय तर, अगं त्यातली बी थोडी आपलीच आहेत की, आणि सारखी टायमिंग असतात बरं का आपल्या.
त्यात बी स्प्लेंडर घेऊन आलत. मी हॉटेलात नाश्ता करताना बघितलं आणि आतच शिरलं.
अगं बया, अगं मग तू काय म्हणालीस ग?
मी सरळ म्हणाले, तो माझा भाऊ आहे. भाऊ म्हणत्यावर तिचं तोंडच पडले की ग. आणि नंतर मी फोन करून सांगितलं की तो माझ्या गल्लीतला हाय म्हणून भाऊ आहे म्हटलं.
<laughs> तरी बरं तू भाऊ आहे म्हंटलीस म्हणून. अगोदरच आपल्या भावकीतला वाद चालू आहे. अगं भावकीवाले टपूनच आहेत आपल्यावर, आणि त्यात तुझं हे प्रकरण.
अगं इथं लग्नाला आलेल्या पोरींच्या आया सुद्धा धड नाही ता, मग आपल्यासारख्या तरण्या पोरींचं काय घेऊन बसली आहेस?
मला पण वाटत अडवून अडवून विचारत्यात लोक, परड्यातनं पळालेला तो अगं येतोय का ग अजून म्हणून.
मग तू काय बोललीस?
अगं ते लई मोठं बोलत होता. इथल्या पोरासनी दिसल्यावर तो कुठे यायचा बंद झाला. अगं परत दिसलाच नाही बघ मला.
बरोबर असू दे. परवा स्टेशन बघायला गेलतीस नव्ह का? तुझं हिरो लय झुलत होता बाई स्टेजवर. मला एक कळत नाही बघ, तू सारखी दारुडीचीच का भूमिका घेतोय? मला तर काही समजतच नाही.
<laughs> बरं बरं, हे बघ, अगं परवा गावात लई गर्दी होती. अगं घुसमटल्यासारखं होत होतं बघ सारखं. पण खरं सांगू का, अगं लई बरं वाटत होतं बघ गर्दीतनं जाताना.
अगं कोरोनामुळे 2 वर्ष बंद होत, तोंडाला मास्क लावून बसलेलीस की, आणि सारखं सॅनिटायझरनं हात धुयाचीस, आणि त्यात आता सगळा निर्बंध उठल्यामुळं एवढी गर्दी झाली या.
वय बाई, अगं त्या 2 वर्षात तटलेली सगळी आमच्याच वाटेला येऊ द्यात म्हणजे झालं.
चल बाई, येऊ द्यात कशी येतील ती, कळायलाच पाहिजे. आता असं म्हणून चालणार नाही की सरकारी नोकरदार पाहिजे, कंपनीत परमनंट असला पाहिजे, शेतीवाला पाहिजे.
वय वय वय, अगं बघूया तर चल कसली आहे ती. अगं पोरं अक्कानं काढल्यात म्हणजे चांगलीच असतील, नाही म्हणजे अक्का लई पारखी आहे बर का.
मी हाय अक्का, खायला लावते सगळ्यांनी भरलेला मक्का. काढू नका आमच्या चुक्का, नाहीतर लावीन सगळ्यासनी पंढरपूरचा बुक्का. हा काय काय टिटी बेनो, कुठे गेलतासा हिरूड घालायला?
अगं अक्का, आम्ही हाय की इथंच, रातभर झोप नाही आणि आता तर झोप येते बघा आम्हाला.
हा, कशी येईल ग झोप? रात्रीचं दुपटा अंगावर घेऊन मोबाईल बघतायसा आणि कॉलेजला जायच्या वेळेला उठवायला लागल्यावर इवाळतायसा. आणि काय काय तुझं ग, तू काय प्रिय कुठे गेली तीस?
माझं नाही नाही, माझं काय, मी लवकर झोपते, सकाळी लवकर उठते.
होय होय होय, लवकर उठतेस आणि उजाडल्यावर लगेच बाहेर पडतीस, तोंडाला बांधून दुसऱ्याच्या गाडीवर मग फिरतीस आणि ते बी फिरवणार लई चॅप्टर थड्यावरच सोडतय.
अगं अगं तसं काय नाही ग अक्का. अगं तू माझा मित्र हाय, नाही म्हणजे सोडायला येतो म्हणाला, मग सोड म्हणलं मी.
मग तो घरला का काही येत नाही? थड्यावरच का सोडतोय तुला? का मधल्या वाटाने येतायसा थांबून?
ए प्रिया, अगं लय बोल नकोस अक्काला. अक्का पाहून आली त्यातनं, पहिली फट्यातनं भांगलाई जात होती, त्यामुळं तिला माहित आहे कोण कुठं उतारती, कोण काय करती.
काय काम आहे आमचं अक्का?
अगं महाराजाकडे जायचं आहे, ती पण दोन पोरं तिथंच येणार आहेत, चला जाऊया.
चल बाई.
आठवी दहावीच्या पोरी तळ्यावर झाल्या फेमस, कॅडबरी घेतल्यानं व्हॉट्सअपला लागल्या स्टेटस. दिवस लई वाईट हाय. आठवी दहावीची पोरगी इन्स्टा चॅटिंग करती, फेरा फेरानं पोरासनी परड्यात बोलवती. गावात फिरायची चोरी झाली या, एक तरी झोंबड रोज दिसत या. आता इथंच जरा पीठ मागतो. हा
ए पीठ माग्या हो मोरा.
आईला आमची काय किंमतच नाही. आम्ही सगळ्यांची लग्न जुळवतो आणि मी पीठ मागत फिरतो आणि पोरं आमचीच गंमत करत्यात. हा नदीवरला मावा आणलाय तो खातो, म्हणजे कोणाला काय बोलाय नको.
महाराज, महाराज, ही माझी दोन रत्न कशी चमकाय लागल्यात बघा. हा, अहो कुठे तुम्ही ठरवलेले ते पुरी अजून कशा काय आल्या नाहीत? अहो महाराज, महाराज काय बोलत?
महाराजाचं काय मौन व्रत आहे का काय का?
अहो महाराज, तोंडात काय धरलाय का काय? अरे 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 थुक तरी नाही तर वाक तरी.
बालकांनो, बुद्धीला चालना देणारा प्रसाद खाल्लेला, दोन धरणं ओलांडून आणलेला आज जवळपास मिळत नाही हो.
अरे वा अरे वा, मावा खातोस आणि म्हणतोस प्रसाद आहे वय, चांगलाच चॅप्टर आहे की बाबा.
पोरी येतीलच आता, जरा धीर धरा. हा.
महाराज, माझ्या या दोन मुली आणि बघायला आलेली हीच का ती दोन पोरं?
होय होय, हीच ती कोंडर वजवाय आणल्या तुमच्या शेतात.
ए म्हातारा, सरक बाजूला, त्या आईला धोतरातल्या गुडघ्याला बाशिंग बांधून उभारलायस की. सरक बाजूला, आम्ही यायला लागलो.
ए असं आहे बघा यांचं. शात जरा अवघडच आहे, जरा कुचबल कोंडरासनी.
नवीन नवीन शेतात जरा कुचमणारच की. आपण खोंड आहेत का त्या बापाची?
अहो एकदा झोपा तरी, मग सगळंच नांगरून काढतो बघा.
बांधन फान काढतो हात ओढून.
अक्का, असं वाटतं या शिदोरीपर्यंत आम्हाला काही थांबू देणार नाहीत बघी.
बघ की कशी डुरकाय लागल्यात बैलावानी.
हा, ही घ्या तुमची काठी.
देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार.
पुष्पा तात्या, तुम्हासनी पोरी पसंत आहेत का?
हा? त्यांचं काय माहित नाही, पण मला ही पसंत आहे.
आता बया, तुमची काठी माझ्याकडे दाखवून काय म्हणतायसा? पडलेली काठी हातात उचलून दिली नव्हता तुमच्या?
माझी काठी पडलेली असली तरी ती अशी उभी राहते, बघायची आहे का ती बसली? अहो म्या काय म्हणतोय, आता जुळते तर जुळू दे की. तुम्हासनी पण कोण नाही आणि मला पण कोण नाही. म्हणजे आधाराला हो, बुडत्याला काठीचा आधार.
मग देऊया तुमच्या दोघांचं लग्न लावून. हा, सगळीकडं असंच चालू आहे. इथं बघा येतोय एक आणि दुसराच लगीन करून जातोय.
चला आता आपलं लगीन लावणार आहेत महाराज. चला मी तुम्हाला माझी काठी दाखवतो, चला.
होय होय, चला. तुमच्या काठीला आधार मी आणि मला तुमच्या काठीचा आधार.
हा.
<laughs> तुम्ही बसा लगीन करत आणि आम्ही गौरीची गाणी म्हणत बसतो. पोरी, आपणच गाणी म्हणूया. चल, लग्नाचं ठेव जरा बाजूला. उठ उठ माळी दादा, बैल जो पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
परड्यातनं आलाय भेटायला, गर्दीत लागलाय खेटायला, क्वार्टर लागलाय घोटायला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
कॉलेजला म्हणून जातीया, फोनवर हजेरी लावतीया, गट ऑफिसवर उतरतीया, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
तासाला म्हणून जातीया, आम्हाला बघून भीतीया, उसात उडी मारतीया ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
तळ्यावर दाबिली खातीया, मॉलला कामावर जातीया, फोन कानाला लावतीया, रस्त्यानं बोलत जातीया, पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
इंस्टाला रील करतीया, फेमस वाय बघतीया, व्हॉट्सअपला स्टेटस लावतीया ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
अलगत फिराय जातीया, पोरांच्याकडे बघून हसतीया, भेळ खाया मागतीया ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला. पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
सरकारी.
दवाखान्यात जातो या, जनताचं औषध संपल्या या, तोंड बघून देतो या, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
MIDCत कामाला जातो या, पगार कमी हाय म्हणतो या, येताना 90 मारतो या, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
बाजारवाड्यात जातो या, शाळा सुटायची वाट बघतो या, कवा भेटल म्हणतो या ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
फोनवर रिचार्ज मारतो या, घाईला आलो या म्हणतो या, रातभर चॅटिंग करतो या, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
कानात वायरी घालती या, एकटीच हसत बसती या, ओठाला लाली लावती या, कोल्हापूरला भेटाय जाती या, पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
चहा पियाला जाती या, बिन साखरेचा मागती या, टी शर्ट घालती या, दोघांसनी घेऊन जाती या, पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
हे पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला. पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला. पाणी जाऊ दे पाटाला ग, पाणी जाऊ दे पाटाला.
आ मेरी जान, छोटी बच्ची हो क्या?
चला तर मंडळी, भेटूया पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया!
उत्साह पोरांचा, पोरांचा.